जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कुंभोज तालुका हातकणंगले येथे दिनांक 16 मार्च रोजी सायंकाळी ब्रिलियंट इंग्लिश मीडियम स्कूल नरंदे यांच्यामार्फत कुंभोज गावातील प्रमुख मार्गावरून शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांना सोबत घेऊन जनजागृती फेरी मारण्यात आली. या फेरीत विद्यार्थ्यांनी झाडे लावा झाडे जगवा, आपला परिसर स्वच्छ ठेवा, मुलगी शिकली प्रगती झाली अशा अनेक प्रकारच्या घोषणा देऊन कुंभोजमधील सर्व रस्ते दणाणून सोडले. यावेळी बसस्थानक परिसरात असणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या अर्धपुतळ्यास माननीय सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि त्याच्यासोबतच त्या अगोदर पुतळ्याभोवतालचा सर्व परिसर विद्यार्थ्यांना सर्व शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छ करून घेतला. आणि यावेळी बसस्थानक परिसरात सर्व गावकऱ्यांच्या उपस्थितीत ब्रिलियंट स्कूलच्या विद्यार्थ्यांनी कराटे, लाठीकाठी, मल्लखांब, दोरउडी, योगा असे अनेक कसरतीचे प्रयोग करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी हजर असणाऱ्या गावकऱ्यांनी त्यांना टाळ्यांच्या गजरात प्रतिसाद दिला. आणि यावेळी मुख्याध्यापिका शुभांगी पाटील यांनी शाळेतील विद्यार्थी आणि त्यांच्या कलागुणांबद्दल आपल्या मनोगतातून माहिती दिली आणि या संपूर्ण शाळेत दर्जेदार शिक्षण देण्यासोबतच भयमुक्त शाळा असून निवासी शाळा आहे, तरीही परिसरातील विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असंही त्या म्हणाल्या. सोबत शिक्षक किरण थोरात, पर्यवेक्षक निकम सर आणि त्यांची संपूर्ण सेवक वर्ग उपस्थित होता. सत्यमुख प्रतिनिधी भारत जमणे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.